दादा, आज अ, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पुन्हा गेलं होतं, ज्यामध्ये राज ठाकरेंनी अ, ते म्हटलं की नाही नाही पण ते तुमची मिमिक्री केली त्यांनी आणि गावात
अरे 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 काय यांना डेव्हलपमेंटचं काही घेणं घेणं नाही. नाही बाबा, मला हे का कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. हे जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारा मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्वाचे निर्णय घेतले. मी आज माझ्या बिबटच्या संदर्भातलं जे संकट माझ्या जुन्नर, खेड, आंबेगाव, शिरूर, पारनेर, अहिल्यानगर आणि अकोले अहिल्यानगर इथं आलंय. काही जण तर मला म्हणले की दादा हवेली तालुक्यापर्यंत काही बिबटे पाहायला मिळत आहेत, हे मोठं संकट आहे, कधी इतकी मोठ्या संख्या वाढलेली नव्हती. आणि मी पत्रकार मित्रांनो सांगतो, आपल्याला पण अशा मिमिक्री करणाऱ्यांना, मिमिक्री कोण करतं हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. पुन्हा कोणी तो तुम्ही त्यांना विचारणार का हो राजसाहेब ठाकरे तुम्ही मिमिक्री केल्यानंतर अजित पवार तुमच्याबद्दल असं असं म्हणले, तुमचं काय मत आहे? मला त्या तशाशी मला माझ्या पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत मदत कशी जाईल, माझ्या अडचणीतला बळीराजा त्याला ताबडतोब कशा पद्धतीनं आपल्याला पुन्हा उभं करता येईल, आणि हे जे काही आम्ही काम हातामध्ये घेतलेलं आहे त्या कामामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्या करता आम्ही लक्ष देतोय, देणार आणि ते काम करून दाखवणार.
तुम्ही यायला पाहिजे होतं
दादा,
दादा, अजून
असं ते म्हटले.
मागच्या आठवड्यात बिबट्या संदर्भात बैठक झाली होती, त्या राज्य स्तरावरच
पंचनामे अजून पंच
येतो येतो.
उपाययोजना करता येतील का असं?
नाही नाही, काय आहे, दोन प्रकार आहेत. वन विभागाच्या लोकांनी सांगितलं की दादा हे बिबटे आहेत, हे उसामध्ये तिथं राहतात, तिथं त्यांची पैदास मोठ्या प्रमाणावर होती. या बिबट्यांचा आणि जंगलाचा काहीच संबंध राहिलेला नाहीये आणि त्याच्यामुळं त्यांना जंगलात सोडलं तर ते जंगलात राहू शकत नाही, कारण ते लहानाचे मोठेच त्या उसात झाले. बरं, उसातनं बाहेर आले की कुणाचे तरी जवळपास शेतीवाडी असती, वस्ती असती, तिथं जाऊन कुत्री असतील तर कुत्री पकडायची, मांजरं असली तर मांजरं पकडायची, घुशी असल्या तर घुशी पकडायच्या, कोंबड्या असल्या तर कोंबड्या, बकरी, वासरं अशा पद्धतीनं, किंवा वेळ पडली तर मनुष्य मनुष्यावर हल्ला करण्याचा मागं पुढे ते बघत नाही. आणि म्हणून त्याच्याकरता आम्ही वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. आपल्याला तिथून ह्यांचा बंदोबस्त करून त्यांना एका ठिकाणी त्यांना कुठेही न मारता त्या पिंजऱ्यामध्ये पकडून ठेवून त्यांना तिथं शेवटपर्यंत आपल्याला सांभाळावं लागणार आहे. त्याशिवाय हे बंद होणार नाही, कारण ह्याच्या आधी पण आपण इतके वर्ष आपल्या जिल्ह्यामध्ये काम करतोय.
ऊसाचं क्षेत्र जुन्नर तालुक्यामध्ये कुकडीची पाच धरणं आणि घोड धरण झाल्यानंतर वाढलं आणि त्याच्यानंतरही बिबट्याचं क्षेत्र वाढलं. तुम्ही जुन्या पत्रकारांना विचारा, कधी पण एवढं बिबट्याचं प्रमाण हे मनुष्य वस्तीमध्ये नव्हतं आणि त्याच्यामध्ये असे सरकत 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 पुढे येत चाललेले, काही तर दौंडपर्यंत पोहोचलेले. मग उद्या इंदापूरला, इकडं करमाळ्याला, इकडं बारामतीला, इकडं पण ते यायला, जिथं जिथं ऊसाची शेती आहे तिथं तिथं जायला वेळ लागणार नाही आणि त्यांना बाकीचं काही फार कष्ट पडतच नाही. तिकडच्या बाजूला त्यांनी जेवढी पिल्लं घातली तेवढी पिल्लं जगतात, कारण ऊस तेरा चौदा पंधरा महिन्याचा असेपर्यंत तुटला जात नाही. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं आम्हाला जंगलामध्ये राहणाऱ्या बिबट्यांचा वेगळा विचार करावा लागेल आणि आपल्या ऊसामध्ये राहणं जी बिबट्यांची संख्या वाढती त्याचा वेगळा विचार करावा लागेल आणि त्याच्याबद्दल आम्ही भूपेंद्र यादव साहेब आल्यानंतर त्यांच्याशी स्पष्टपणे बोलू आणि त्यांची मदत घेऊ.